नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस शिपाई आणि हमाल पदाकरिता T C S and I B P S प्रश्नपत्रिका अति महत्त्वाचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे. चला वळूया आपल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न या ठिकाणी पाहू शकता. पहिला प्रश्न म्हणतो आहे, पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक दोन बघू शकता या ठिकाणी, आधुनिक अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? आधुनिक अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जे एम केन्स यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तीन बघू शकता, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन दादाभाई नौरोजी यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चार बघू शकता, भारताने कोणत्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला आहे? भारताने कोणत्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला आहे. प्रश्न क्रमांक पाच बघू शकता, एल I C ची स्थापना रिकामी जागा रोजी झाली आहे. एल I C ची स्थापना रिकामी जागा रोजी झाली आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन एक सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाली आहे. प्रश्न क्रमांक सहा बघू शकता, अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन ॲडम स्मिथ यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सात बघा, आर्थिक नियोजनाचा पाया कोणत्या देशाने घातला आहे? आर्थिक नियोजनाचा पाया कोणत्या देशाने घातला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रशिया या देशाने घातला आहे. प्रश्न क्रमांक आठ बघू शकता, मुंबई शेअर बाजार कुठे आहे? मुंबई शेअर बाजार कुठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन दलाल स्ट्रीट येथे आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघू शकता, नवीन अर्थसंकल्पानुसार आभासी चलनातून मिळणाऱ्या उत्पन्नावर रिकामी जागा कर भरावा लागणार आहे. प्रश्न महत्वाचा आहे आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन तीस पर्सेंट कर भरावा लागणार आहे. प्रश्न क्रमांक दहा बघू शकता, भारतात रेपो दर कोण निश्चित करत असते? भारतात रेपो दर कोण निश्चित करत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे करत असते. प्रश्न क्रमांक अकरा बघा, ट्विटरचे संस्थापक कोण आहेत? ट्विटरचे संस्थापक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार जॅक डोर्सी हे आहेत. प्रश्न क्रमांक बारा बघू शकता, पंतप्रधान संग्रहालयाचे उद्घाटन कधी करण्यात आले? पंतप्रधान संग्रहालयाचे उद्घाटन कधी करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चौदा एप्रिल दोन हजार बावीस रोजी करण्यात आले. प्रश्न क्रमांक तेरा बघू शकता, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार अजित पवार हे आहेत. प्रश्न क्रमांक चौदा बघू शकता, भारताचे नवीन रक्षा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताचे नवीन रक्षा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन गिरीधर अरमाणे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघू शकता, भारतीय ऑलिम्पिक समितीचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत? भारतीय ऑलिम्पिक समितीचे नवनियुक्त अध्यक्ष कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन आदिले सुमारीवाला हे आहेत. प्रश्न क्रमांक सोळा बघू शकता, पनामा कालव्याने कोणते दोन महासागर जोडले जातात? पनामा कालव्याने कोणते दोन महासागर जोडले जातात? प्रश्न क्रमांक याचे उत्तर बरोबर आहे ऑप्शन क्रमांक तीन अटलांटिक महासागर व पॅसिफिक महासागर हे जोडले जातात. प्रश्न क्रमांक सतरा बघा, भूमध्य समुद्र व अटलांटिक समुद्र कोणत्या समुद्रधुनीने जोडले आहेत? भूमध्य समुद्र, अटलांटिक समुद्र कोणत्या समुद्रधुनीने जोडले आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जिब्राल्टरची समुद्रधुनी यांनी जोडलेले आहेत. प्रश्न क्रमांक अठरा बघा, हिंदी महासागर व बंगालचा उपसागर कोणत्या समुद्रधुनीने जोडले आहेत? हिंदी महासागर व बंगालचा उपसागर कोणत्या समुद्रधुनीने जोडले आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार पाल्कची समुद्रधुनी यांनी जोडलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र कोणत्या कालव्याने जोडले जातात? तांबडा समुद्र व भूमध्य समुद्र कोणत्या कालव्याने जोडले जातात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सुएज कालव्याने जोडले जातात. प्रश्न क्रमांक वीस बघा, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे? लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन रायट आयर्न हे आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, दादाभाई नौरोजी यांना काय म्हणून ओळखले जाते? दादाभाई नौरोजी यांना काय म्हणून ओळखले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार पितामह म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बावीस बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित नेहरूंनी कोणत्या ठिकाणी तुरुंगात असताना लिहिला आहे? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित नेहरूंनी कोणत्या ठिकाणी तुरुंगात असताना लिहिला आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अहमदनगर तुरुंगात लिहिला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, आर्थिक मंदीच्या काळात उद्भवणाऱ्या बेकारीस काय म्हणतात? आर्थिक मंदीच्या काळात उद्भवणाऱ्या बेकारीस काय म्हणतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक चक्रीय बेकारी असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, शेअर्सच्या म्हणजेच रोखे खरेदी विक्रीशी संबंधित गुंतवणूकदाराच्या व्यापारी बँकेत कोणते अकाउंट उघडावे लागते? प्रश्न महत्वाचा आहे आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन डीमॅट अकाउंट उघडावे लागते. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी कशाची स्थापना केली जाते? स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा यासाठी कशाची स्थापना केली जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन प्रभाग समिती नेमली जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांना निवडणुकीत मतदारांसाठी नकाराधिकार म्हणजे नोटा उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? प्रश्न महत्वाचा आहे आणि याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्र हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये आढळत असतो? ओझोन वायूचा थर वातावरणाच्या कोणत्या थरात आढळत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन सितांबर या थरामध्ये आढळत असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भारतातील पहिले कार्बन मुक्त राज्य कोणते आहे? भारतातील पहिले कार्बन मुक्त राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हिमाचल प्रदेश हे आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडित आहे? शांती स्वरूप भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन विज्ञान क्षेत्राशी निगडित आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, देशातील पहिले वॉटर प्लस शहर म्हणून कोणत्या शहराला घोषित करण्यात आले? देशातील पहिले वॉटर प्लस शहर म्हणून कोणत्या देशाला घोषित करण्यात आले? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन इंदोर या शहराला घोषित करण्यात आले. मित्रांनो, प्रश्न कसा वाटले कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.